नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ARVIK ACADEMYच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आजचं जे सेशन आहे तो सेशन खास करून इयत्ता चौथीमध्ये शिक्षण घेणारे आणि दोन गटातील विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा आहे. त्याचप्रकारे पालकांसाठी देखील महत्त्वाचा आहे आणि शिक्षकांसाठी सुद्धा महत्त्वाचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला मह महत्त्वाचं माहीत आहे की मधी मध्यंतरी काळात पेपरलाही पण न्यूज आली होती की ह्या वर्षी चार वर्गांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा होणार आहे. आता त्याचं कारण काय ते मी पुढे सविस्तर सांगणारच आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं की ह्या चार वर्गांसाठी का शिष्यवृत्ती घ्यायची वेळ आली, कारण नवीन नियमानुसार शिष्यवृत्ती परीक्षा जी आहे ती इयत्ता पाचवीला न होता चौथीपासून सुरू होणार आहे आणि इयत्ता आठवीची जी आहे ती सातवीच्या वर्गापासून चालू होणार आहे. आता काही दहा बारा पंधरा वर्षापूर्वी हाच पॅटर्न होता, परंतु त्यामध्ये चेंज केला होता आणि आठवी आणि पाचवीच्या वर्गालाही शिष्यवृत्ती परीक्षा सुरू केली होती. आता पुन्हा शासनाने काय केलं आहे की पुढच्या वर्षीपासून इयत्ता चौथीच्या वर्गाला आणि इयत्ता सातवीच्या वर्गाला शिष्यवृत्ती परीक्षा ते चालू करणार आहेत. मग ह्या वर्षी इयत्ता आठवीची आणि इयत्ता पाचवीची पण होणार आहे आणि चौथीची आणि सातवीची पण होणार आहे. याचं कारण म्हणजे हे जे चौथीचे मुलं आहेत पाचवीला जाईल आणि हे पाचवीला गेल्यानंतर त्यांची संधी जाईल, किंवा हे जे सातवीचे मुलं आहेत ते आठवीला जातील आणि त्याच्यामुळे त्यांची संधी जाईल, असं शासनाला करायचं नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी आपण लक्षात घेतलं पाहिजे की ह्या चारही वर्गांना ह्या वर्षी परीक्षा घ्यायची आहे. आता सर्वांपुढे प्रश्नचिन्ह उभं आहे की ही जी चौथीची आणि सातवीची परीक्षा ही इयत्ता आठवी किंवा इयत्ता <clears throat> पाचवीप्रमाणेच होईल का? तर ह्या प्रश्नाचं सरळ सरळ उत्तर आहे नाही. यांच्या पॅटर्नमध्ये नक्कीच बदल असणार आहे. मग तो बदल कोणता आहे आणि त्यासाठी संदर्भ पुस्तकं कोणते वापरायचे, आपण कोणती काळजी घ्यायची, ह्याच अनुषंगाने या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहे. तर सर्वात महत्त्वाचा मी उद्देश तुम्हाला सांगितला व्हिडिओचा आपला काय, त्यानंतर महत्त्वाचं की विषय आपण एक साध्या सरळ आणि संरचनात्मक पद्धतीने जर पाहिले तर याच्यामध्ये आपल्या लक्षात येतं की आता इयत्ता इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवी यांची रचना काय आहे हे आधी माहीत पाहिजे. यांचा अभ्यासक्रम कसा आहे, यांच्या पेपरचं स्वरूप कसं आहे हे आधी थोडक्यात मी सांगणार आहे दोनच मिनिटात फक्त. इयत्ता पाचवीला पेपर एक आणि पेपर दोन असे पेपर आहेत. इयत्ता आठवीला पण पेपर एक आणि पेपर दोन असे दोन पेपर आहेत. मग यांचे प्रश्नसंख्या किती, तर याची पण प्रश्नसंख्या आहे पंच्याहत्तर, याची पण पंच्याहत्तर, इकडे पण पंच्याहत्तर आणि इकडे पण पंच्याहत्तर. हा एक ठराविक फॉर्मॅट आहे महाराष्ट्र राज्य काउन्सिल जी आहे आपली <clears throat> राज्य परिषद यांचा एक फॉर्मॅट आहे ठरवून दिलेला की पंच्याहत्तर प्रश्न हे पेपर एकचे असतील, प्रश्न पेपर दोनचे पंच्याहत्तर प्रश्न असतील. मग पेपर एकमध्ये दोन्ही वर्गांसाठी काय आहे विषय, तर पहिला विषय आहे भाषा. आता भाषा मी मुद्दामून हा शब्द वापरला आहे कारण त्या ठिकाणी इंग्रजी माध्यमासाठी आणि मराठी माध्यमासाठी किंवा सेमीसाठी भाषा वेगवेगळ्या असतात. म्हणजेच काय, तर मराठी माध्यमासाठी भाषा एक जी त्यांची हायर लँग्वेज ती मराठी आहे आणि इंग्रजी माध्यमासाठी भाषा एक ही इंग्रजी आहे, एवढाच फरक आहे. आणि जो भाषा दोन आहे ती पेपर दोनला असते इथं पहा इथं. मग त्याच्यामध्ये इंग्रजी माध्यमासाठी मराठी आणि मराठी माध्यमासाठी ही इंग्रजी असते. हा सर्वांना ही स रचना माहीत आहे, ही मुद्दामून मी घेतली. मग मार्क्स किती आहेत, तर दोन्हीकडे मार्क्स पंच्याहत्तर पंच्याहत्तर एकशे पन्नास प्रश्न होतात गुणिले दोन, दोन मार्काला एक प्रश्न असतो आणि तीनशे मार्काचा सर्वसाधारण पेपर असतो. आता हे एवढं सांगण्याचं तात्पर्य हेच की काही नवीन विद्यार्थी असणारे इयत्ता चौथीचे आणि इयत्ता सातवीचे यांना ही पुसटची कल्पना नाही. तर आपल्याला काय लक्षात घ्यायचं आहे, आपला पेपर कसा असणार आहे, कशी रचना असेल, ह्याचा मी माझ्या पद्धतीने सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करेन. आता लक्षात घ्या इथे काय फरक होणार आहे, हा जो फॉर्मॅट आहे हा फॉर्मॅट इथे चेंज होईल. आता हे फॉर्मॅट जो आहे तो फॉर्मॅट मी तुम्हाला सांगितला आहे पाचवी आणि आठवीचा. इथे काय बदल होणार आहे पहा. आता इयत्ता चौथीसाठी आपण पहिल्यांदा पाहू, नंतर सातवीकडे जाऊ, ठीक आहे. इयत्ता चौथीसाठी काय, इयत्ता चौथी फोर्थ स्टँडर्ड म्हणूया आपण, इयत्ता चौथी. आता चौथीसाठी काय बदल होणार आहे पहा. पेपर दोनच ठेवले जातील. आता ही अधिकृत अजून सूचना आलेली नाही, जेव्हा स्कॉलरशिपचं किंवा जेव्हा महाराष्ट्र राज्य परिषदेचं नोटिफिकेशन येईल चारही वर्गांसाठी, चौथी, पाचवी, सातवी आणि आठवी चारही वर्गांसाठीचं नोटिफिकेशन येईल, मग त्या अनुषंगाने त्यांचा अभ्यासक्रम दिला जाईल. त्यानंतर कोणकोणते टॉपिक्स आहेत त्याबद्दलही आपण चर्चा करणार आहे. परंतु हे आधी का चर्चा करायची, कारण आपल्याला वेळ तेवढा नाही, अभ्यासाला वेळ कमी. फेब्रुवारीमध्ये साधारणपणे परीक्षा होणारच आहे सर्वांच्या, साधारणपणे म्हटलं मग कदाचित दहा पंधरा दिवस इकडे तिकडे होतात, हरकत नाही. पण आपल्याला फेब्रुवारीपर्यंतचा अभ्यास करायचा आहे. अभ्यास मोठा असतो, अभ्यास काही अंशी त्यामध्ये सोपे घटक आहे, मध्यम आहे आणि अवघड प्रकारचे पण आहे. आता इयत्ता चौथीमध्ये सर्वसाधारणपणे तुम्हाला कशी असणारी परीक्षा पहा. याच्यामध्ये आपण पहिल्यांदा पाहू विषयांची संख्या किती असणार आहे. विषय विषय किती असणार आहे, तर विषय जे आहेत ते विषय आपण म्हणूया विषय दोन आहेत. किती? दोन विषय. मग याच्यामध्ये विषय इथे आपण पाहूया, पाचवी आणि चौथीची कंपॅरिझन करूया. किती? पाचवी आणि चौथी, कारण पाचवीचा आणि चौथीचा एकच वर्गाचा डिफरन्स आहे आणि आठवी आणि सातवीचा एक वर्गाचा डिफरन्स आहे, म्हणून त्या दोघांचं स्वरूप थोडंसं सारखं येऊ शकतं. म्हणून आपण पाहूया पाचवी आणि चौथी. ठीक आहे, पाचवीला आता पेपर किती आहेत? पेपरची संख्या आहे दोन. मग चौथीला किती असतील? तर चौथीलाही दोनच पेपर असणार आहे, म्हणजे आपण म्हणूया दोन पेपर चौथीला सुद्धा आहे. पहिला पेपर काय आहे आत्ताच सांगितलं मी तुम्हाला. पहिला पेपर यांचा असतो भाषा, एक भाषा म्हणजे आता मराठी मीडियम असेल तर मग अशी कसं सांगितले, मराठी मीडियम असेल तर तुमची मराठी आणि गणित, इथं गणित याला एक पेपर होतो. त्यानंतर पेपर दोन इथं काय होतो, भाषा तुमची आणि तुमचं बुद्धिमत्ता, बुद्धिमत्ता हे आत्ताचं स्वरूप आहे पाचवीचं. मग आता चौथीला तसंच राहणार आहे का? तर नाही, चौथीचं स्वरूप बदलणार आहे. म्हणजे पहिला पेपर जो आहे तुमचा पेपर वन, तो काय असणार आहे, हा सेम असणार आहे. काय? भाषा अधिक गणित हे सेम आहे, हे जे आहे ते सेम आहे तुमचं भाषा गणित. म्हणजे मराठी मीडियमचे मुलं असतील तर पहिली भाषा तुमची मराठी आणि गणित हे असणार. इंग्रजी माध्यमासाठी काय असणार आहे, इंग्रजी आणि गणित. ठीक आहे. आता पेपर दोन जो आहे चौथीच्या वर्गासाठी तो मात्र थोडासा बदल आहे. त्यामध्ये काय, जिल्हा परिषद शाळा किंवा चौथीपर्यंतच्या शाळेमध्ये इंग्रजी हा घट विषय आहे, परंतु तो फार सखोल नाही आहे आणि म्हणजे ग्रामर वगैरे त्याच्यातले पार्ट्स कदाचित त्यात नसतील. आणि म्हणून त्यांनी काय केलं आहे की या ठिकाणी एक सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञान अधिक बुद्धिमत्ता. आता ह्याला बुद्धिमत्ता आपण प्रॉपरली म्हणू शकतो की नाही ह्याच्याबद्दल प्रश्नचिन्ह आहे, कारण बुद्धिमत्तेतले बरेचसे टॉपिक याच्यामध्ये नाही आहेत, पण तरी आपल्याला बुद्धिमत्ताच म्हणावं लागेल, कारण याच्यामध्ये वैचारिक क्षमता असणारे काही प्रश्न आहे आणि काही तुमची टायमिंग काय आहे किंवा किती कमी वेळेत तुम्ही सॉल्व करताय त्याच्या अनुषंगाने हा पेपर आहे. पण त्याला सर्वसाधारण ढोबळमानाने बुद्धिमत्ता म्हणूया. ह्या दोघांचा मिळून पेपर टू होतोय. आता फरक लक्षात आलाय का तुम्हाला? पहा, इथं जो होता पाचवीला तो सरळ सरळ भाषा आणि बुद्धिमत्ता होता, म्हणजे दुसरी भाषा असायची आणि त्याला बुद्धिमत्ता असायची. इथं मात्र तसं नाही, तुम्हाला सामान्य ज्ञान अधिक बुद्धिमत्ता. मग सामान्य ज्ञान म्हणजे फार वरचा विषय असं समजायचं नाही. राज्य, राजधान्या, पक्षी, राज्य प्राणी, राज्य पक्षी अशा प्रकारचे काही ढोबळमानाने सोपे प्रश्न विचारले जातील. मग सामान्य ज्ञानमध्ये बरंचसं <coughs> इन्क्लूड करू शकतात ते. चौथीला परिसर अभ्यास पण आहे, त्याचे काही प्रश्न असू शकतात, इतिहासावर आधारित सुद्धा प्रश्न असू शकतात. ठीक आहे, शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे चौथीला.
त्याच्यावर आधारित आहे. भूगोलात जर असेल विषय तर भूगोलाचे येतील, सामान्य ज्ञानाचे, म्हणजे हा पेपर तुलनेने अधिक सोपा होणार आहे तुम्हाला. ठीक आहे. आणि बुद्धिमत्तेचे काही प्रश्न आहे, पण वेटेज कोणाला जास्त असणार आहे? <coughs> बुद्धिमत्ता, बुद्धिमत्तेला जास्त वेटेज असणार आहे. आता यांच्या प्रश्नांची संख्या कशी असेल याच्याबद्दल जरा थोडंसं कन्फ्युजन होईल, कारण जेव्हा नोटिफिकेशन येईल तेव्हाच आपल्याला स्पष्टपणे आयडिया येईल. पण आता अभ्यास कसा करायचा या अनुषंगाने मी ढोबळ मनाने तुम्हाला प्रश्न <coughs> संख्या पण सांगून टाकेन. आता गणित जो आहे <coughs> त्या गणिताची काठिण्य पातळी काय असेल विद्यार्थी मित्रांनो, <coughs> ह्याची जी काठिण्य पातळी आहे हे पहा, काठिण्य पातळी याची जर बघितली आपण तर ही कशी होती, कठीण ते मध्यम स्वरूपाची असायची. ओके, यांचं तुमची मात्र कशी असणार आहे, मध्यम तर सोपी. म्हणजे एक लक्षात घ्या की तुमची पातळी जी आहे चौथीची, तुमचा बेस जो असणार आहे तो थर्ड अँड फोर्थ असा घेतलेला आहे त्यांनी, तिसरे आणि चौथीचा बेस ते घेणार आहे. कदाचित दुसरीचेही काय असतील प्रश्न, पण तिसरी मोस्ट तिसरी आणि चौथीच्या म्हणजे जे गणिताच्या क्रिया आहेत तुमच्या चार मूलभूत क्रिया आहेत, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार जे आहे त्यांच्यावर आधारित प्रश्न विचारणार गणितामध्ये. आणि काही अनुषंगाने वेगवेगळे टॉपिक त्याचं तुम्हाला सविस्तर ते अभ्यासक्रम देतील. त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल की कोणता अभ्यासक्रम आहे, कसा अभ्यास करायचा, त्यावेळेसही पण आपण स्पष्ट करू. आता पुढे एक महत्त्वाचं आहे याच्याबद्दल सामान्य ज्ञान जो विषय आहे, आपण जर बघितलं सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञान हा विषय इथे नव्हता, म्हणजे पाचवीला नव्हता असतो, तर इथे मात्र आहे, चौथीच्या वर्गासाठी तो असणार आहे. आता सातवीचं कसं आहे ते पुढे जाऊ आपण, पुढे पाहूच नंतर. त्याच्यानंतर एक उतारा, वाचन, आकलन याच्यावर प्रश्न विचारले जायचे पाचवीच्यासाठी, म्हणजे आपण वाचन कौशल्य म्हणूया किंवा अजून आकलन म्हणूया, वाचन आणि आकलन हे जे आहे हे इथे असायचंच कंपल्सरी, कारण उतारा असायचा, त्याच्यावर आधारित प्रश्न असायचे, कविता यायची, त्याच्यावर आधारित प्रश्न असायचे, सुसंगत वाक्याचा परिच्छेद असायचा, त्याच्यावर प्रश्न यायचे, हे इथं असायचं. इथे काय, इथे तुम्हाला वा एक सोपा सुटसुटीत उतारा दिला जाईल, सरळ सरळ त्याचे प्रश्नांचे उत्तरं तुम्हाला दिले जातील, हे याच्यामध्ये होईल. ठीक आहे, म्हणजे एकदम सोपी पद्धतीने तुम्हाला विचारतील, कविता विचारण्याची शक्यता नाही, कारण चौथीच्या मुलांना आकलन क्षमता एवढं आपण म्हणू शकत नाही की कवितेचं आकलन होईलच असं, म्हणून कवितेच्याबद्दल आपण नाही म्हणत, परंतु पॅसेज जो आहे, जो उतारा आहे तो मात्र येऊ शकतो. आता इथं हे एक आहे. त्याच्यानंतर गुणांची जर तुलना केली तर आपण इकडे काय केलं होतं, गुण एकूण गुणाची जर विचार केला तर इकडे होते तीनशे गुण. आता इकडे काय विद्यार्थी मित्रांनो, कदाचित तीनशे गुणही असू शकतात, मी दोन्ही करतो तो इकडे तीनशे असू शकतात किंवा इकडे तुम्हाला दोनशे गुणाची परीक्षा होऊ शकते.
दोनशे. म्हणजे कसे इकडे तुमचे पंच्याहत्तर प्लस पंच्याहत्तर होते, पेपर एक पंच्याहत्तर, पेपर एक दोन पंच्याहत्तर, असे किती व्हायचे दीडशे म्हणजे एकशे पन्नास. पण इथं तसं नाही, इथं कदाचित पन्नास प्लस पन्नास शंभर असंही करू शकतात. म्हणजे पन्नास पेपर एकचे, पन्नास पेपर दोनचे, असे शंभर प्रश्न आणि त्याचं एकूण गुण गुणिले दोन म्हटलं तर दोनशे होऊ शकतात. कदाचित हाही पॅटर्न येऊ शकतो, हाही असू शकतो. आता जेव्हा नोटिफिकेशन येईल तेव्हाच आपल्याला त्याच्याबद्दल अधिकृत कळेल, परंतु आपण याच्याबद्दल आता आपल्याला काही जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही, समजले? कारण आपल्याला आता अभ्यासाला सुरुवात करायची. फक्त गुणांचं एक पॅटर्न मी सम सांगितलं आहे, काय असू शकते शक्यता. आता परत एक महत्त्वाचं की सातवीच्या वर्गासाठी कसा बदल असेल, पाचवी आणि चौथीचा आहे. त्याच्यानंतर मी एक कंक्लुजन पण शेवटला सांगणार आहे, लगेच व्हिडिओ स्किप करण्याची गरज नाही, कारण कंक्लुजन महत्त्वाचं आहे. आता पाचवी आणि चौथीचं मी सांगितलं आहे. आता जे तुमचं सातवीचा वर्ग जो आहे, सातवीचा वर्ग आपण म्हणूया इथं आठवी आणि इथं सातवी. आठवीचं जे विषय आहेत तेच विषय इकडे पण राहणार आहेत, कारण पाचवीपासून इंग्लिश काठिण्य पातळी बऱ्यापैकी येते. म्हणून आपण म्हणूया पेपर एक, पेपर दोन, इकडला पण पेपर एक आणि पेपर दोन सेमच असणार आहेत, याच्यात काही बिलकुल फरक होणार नाही. फक्त दुसरी गोष्ट काय आहे, काठिण्य पातळीत मात्र फरक होणार आहे नक्कीच. काय होणार आहे म्हणजे इथला जो पेपर एक आहे तसाच पेपर एक सातवीचा असणार, इथला पेपर दोन आहे तसाच पेपर दोन इथे पण आहे. म्हणजे इथलं भाषा प्लस गणित आणि इथलं भाषा अधिक बुद्धिमत्ता हे असणार आहे. ठीक आहे, मग भाषा कोणासाठी क कोणासाठी नाही ते मी ऑलरेडी सांगितले कशा भाषा असतात. आता काठिण्य पातळी जर बघितली तर आठवीची काठिण्य पातळी ही बऱ्यापैकी थोडीशी हाय असते आणि सातवीची जी आहे ती थोडीशी कमी आहे ह्याच्यापेक्षा, कारण काही प्रकरणं जे आहे त्याचा बेस बिलकुल आठवीला जो आहे तो सातवीला नाही. काही प्रकरणं म्हणतोय मी की त्याच्यामुळे ते प्रकरणं तर तुमचे ड्रॉपच होणार आहे सातवीला, बरोबर? सातवीला ते प्रकरणं राहणार नाहीत. पण सातवीला मग कोणत्या अनुषंगाने प्रश्न विचारतील तर शक्यता आहे सहावी आणि सातवीचा पॅटर्न किंवा मोस्ट पाचवी सहावी सातवी. मग तुम्ही घातांक म्हणू शकता, घातांक सातवीला होता स्टार्ट. त्याच्यानंतर काही एक चलातील समीकरण आहे पण त्याच्यावर काही जास्त विचारत नाही, परंतु तुमचं जे विभाज्यतेच्या कसोट्या आहेत हे की नाही, त्याच्यानंतर काळ अंतर वेळ याच्यावर आधारितसुद्धा उदाहरणं असू शकतात, नाही असं नाकारता येत नाही. त्याच्यानंतर काही तुमचे वयाचे उदाहरणं येतील की नाही ह्याच्यावर आता सगळेच सांगता येणार नाही, कारण ते जेव्हा नोटिफिकेशन तेव्हाच कळेल. म्हणजे एक लक्षात ठेवायचं की आपल्याला साधे साधे जे चॅप्टर आहेत ते आपण कर केले पाहिजेत. मग ते कोणते करायचे ते पुढे पाहू. सामान्य ज्ञान हा विषय इथं बिलकुल नसणार आहे, दोन्हींना पण नसणार आहे. सामान्य ज्ञान हा विषय दोन्हींना पण शक्यता कमी आहे सामान्य ज्ञानची. पण मला इथे थोडीशी हे वाटते, सातवीला जर भाषेचा बद्दल जर त्यांनी बघितलं भाषेतले काही प्रश्न, आपण काही प्रश्न म्हणूया, काही प्रश्न सामान्य ज्ञानावर आधारित येऊ शकतात इथं सातवीला, आठवीला मात्र बिलकुल नाही येणार. ठीक आहे. त्याच्यानंतर वाचन आकलन हे सगळ्यांना सारखंच आहे. इथं इथे उतारे आहेत, कविता आहेत, इथे उतारे आणि कविता येऊ शकतात. ओके. त्यानंतर गुण किती आहेत, इथं तीनशे गुणाची परीक्षा आहे तुमची आणि इथंही मोस्टली तीनशेच गुणाची असण्याची शक्यता आहे. फार फरक नाही आहे, फक्त काय करायचं आहे, प्रकरणं कोणते कसे करायला पाहिजे. आता सोपं सोपं तुम्हाला स-, सांगायची वेळ आली तर पाचवी आणि चौथी आणि, अ, सातवीला काय सांगेल मी, कंक्लुजन काय आहे माझं, तर कंक्लुजन असं आहे की चौथी आणि पाचवीने काही बेसिक टॉपिक केले पाहिजे. फॉर एक्झाम्पल बेसिक चार क्रिया ज्या आहेत चौथीसाठी सांगतोय, त्या चार क्रियांवर आधारित जे जे उदाहरणं आहेत तुम्हाला जे जुनं पुस्तक कोणाकडे विद्यार्थ्यांकडे भेटेल पाचवीचंच वापरा, हरकत नाही. पाचवीचं वापरलं तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण चौथीचं आता अवेलेबल नसणार आहे, कारण मार्केटमध्ये सुद्धा ते कदाचित पुस्तक नसणार आहे, कारण ते आता दहा पंधरा वर्ष झाले जवळजवळ तो अभ्यासक्रम जाऊन तुमचा चौथीचा, त्याच्यामुळे तो तयार होताना प्रकाशन होताना खूप वेळ लागण्याची शक्यता आहे आणि अशा ह्याच्यात आपलं नुकसान होऊ नये म्हणून आपण काय केलं पाहिजे, पाचवीचे रेफर केले तरी तोपर्यंत चालतील, काही महिन्यात मग नवीन प्रकाशनं येतीलच. आणि जर तुम्ही मंथन परीक्षेला बसत असाल तर तोही सिलेबस थोडासा, अ, हे करा, काय, अ, फॉलो करा, कारण त्याच्यातली काठिण्य पातळी बऱ्यापैकी खालची आहे किंवा, अ, मध्यम आहे, तर ते तुम्ही करू शकता. म्हणजे तुमच्याच वर्गाचं चौथीचंच मंथन तुम्ही केलं तरी चालेल. अ, त्याच्यानंतर पाचवीचं, अ, जे निवडक टॉपिक आहे ते तुम्ही, अ, करा. म्हणजे निवडक टॉपिक आता कोणते ते एवढा सांगायला, अ, वेळ नाही आपल्याला, खूप वेळ जाईल. पण जर तुम्ही क-, कमेंटमध्ये केलं तर त्याच्याबद्दल जर तुम्ही सांगितलं तर आपण त्याच्याबद्दल एक व्हिडिओ सेपरेट बनवू की टॉपिक कोणते नेमकी घ्यायला पाहिजे. ओके, पण सरळ सरळ सांगतो की जे टॉपिक जे आठवीच्या बेसला आहेत ते आठवीलाच आहेत, जे सातवीचे किंवा सहावीचे आहे ते सातवी सहावीला सातवीला आहे. चौथीची जी आहे ती काठिण्य पातळी एकदम कमी आहे किंवा एकदम मध्यम ते, अ, कमी दर्जाचे प्रश्न असतील आणि काही क्वेश्चन जे आहेत ते थोडेसे हार्ड लेवलचे असतील, लक्षात घ्या. आता ह्याच्यातले टॉपिक सिम्पल सिम्पल कोणते करायचे मी सांगितले, क्रियांवर आधारित टॉपिक करा, बुद्धिमत्तेमधले तुमच्या श्रेणी श्रेणीबद्दल श्रेणी करा किंवा तुमचं अल्फाबेटची ऑर्डर असते आहे की नाही ती करा. त्याच्यानंतर तुमचं काही महत्त्वाचे आता कुठं प्रश्न वगैरे यांना काही येणार नाही चौथीला, परंतु अजून काही बरेचसे टॉपिक आहेत त्याबद्दल मला कमेंट्स करा, मी त्याला उत्तर देईन. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर कमेंट्समध्ये कळवा. भेटूया लवकरात लवकर नवीन व्हिडिओमध्ये. जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या इतर विद्यार्थी मित्रांना शेअर देखील करा. Thank you.